नांदेड जिल्ह्यातील लोहा पोलीस स्टेशनमध्ये साऊंड लेव्हल मीटर या अत्यंत अत्याधुनिक यंत्राच्या माध्यमातून आता लोहा शहरात ध्वनी प्रदूषणावर आळा घालण्यासाठी या यंत्रणेचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पाटील जाधव यांच्याकडून आमचे प्रतिनिधी फिरोज मणियार यांनी घेतली आहे.
लोहा पोलीस स्टेशनमध्ये नूतनच आलेले पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पाटील, असद शेख यांनी येताच शहरात अवैध धंद्यांची झोप उडाली आहे. येणारा काळ हा सणासुदीचा आहे. शहरात कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी लोहा पोलीस प्रशासन सज्ज झालंय. आता येणाऱ्या काळात जयंत्या, गणेशोत्सव, नवरात्र आदींमध्ये शहरात ध्वनी प्रदूषणावर आळा घालण्यासाठी नॉईस लेव्हल मीटर याच्या साह्यानं आता लोहा शहरातील डीजे वाल्यांना या यंत्रणेच्या अटीप्रमाणे आवाज ठेवावा लागणार आहे. या साऊंड लेव्हल मीटरची माहिती लोहा शहरवासियांना देण्यात आली. यावेळी लोहा पोलीस स्टेशनचे API Shri Vitthal Patil Jadhav, उपनिरीक्षक असद शेख, उपनिरीक्षक Kathawate, DSB Ramesh Mududkar, police constable Shivshankar Purajwad, पत्रकार इम्रान लदाफ आणि लोहा शहरातील नागरिक उपस्थित होते.
मिरवणुकीतील लोकांचा आक्षेप असा असतो की सुरुवातीचंच त्यांचं रिडिंग जे घेतलं ते क्षमतेपेक्षा जास्त पूर्वीपासूनच होतं आणि मग आता आमचं रिडिंग जास्त असून कारवाई कशी काय होते, पूर्वीच तुमचं रिडिंग डेसिबलपेक्षा जास्त होतं. तर याचा असं आहे की ड्राय रिडिंग जे आपण घेतो ते मिरवणुकीच्या मार्गावरील 7 ते 8 ठिकाणचं वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन त्यातून बेस रिडिंग म्हणून, ड्राय रिडिंग म्हणून तिथून पुढं ती डीजेचा किंवा ध्वनिक्षेपक यंत्रणेचा आवाज मोजला जातो आणि त्याच्यातील जो फरक असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते. आणि जे ड्राय रिडिंग मिरवणुकीच्या मार्गावर जे घेतलं जातं त्याच्यात शासकीय पंच सोबत असतात, त्यामुळे त्याच्यात आक्षेपाचं काही कारण नाही कुणाला. आणि डीजेचा जो साऊंडचा जो आवाज आहे तो सर्वांसमक्ष, मिरवणुकीतील लोकांसमक्ष, अध्यक्ष किंवा गाडीचे जे ड्रायव्हर डीजे चालक असतील त्यांच्यासमोर घेतलं गेल्यामुळे त्याचाही काही आक्षेप राहणार नाही कोणाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, डीजे मालकांना ऑलरेडी सगळ्यांनी ध्वनी प्रदूषण कायदा कलम 8 प्रमाणे कुठल्याही मिरवणुकीत डीजे लावणार नाही या संदर्भात नोटीस माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या स्वाक्षरीनिशी दिल्या गेल्या आहेत. त्यामुळे डीजेचा वापर होणार नाही याची दक्षता पोलिसांकडून घेतली गेली आहे आणि आपल्याकडूनही तशीच सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद. साऊंड लेवल मीटर नावाची एक यंत्रणा आणि कायदेशीर कारवाई करण्यासाठी स्पेशल टीम निवड केलेली आहे त्यांची. त्यांनी आता जो डेमो दाखवला त्याच्यामध्ये सुरुवातीला जे चालू म्हणजे नॉर्मल वातावरण जे आहे इथलं त्याचं जे रिडिंग घेतलं जातं ते ड्राय रिडिंग, आणि त्या ड्राय रिडिंगपेक्षा 10 डेसिबल किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर ध्वनी प्रक्षेपक यंत्राची तुमच्या डेसिबल रिडिंग आली तर ते सर्व कारवाईस पात्र राहतील अशा पद्धतीचं प्रोसिजर त्याच्यामध्ये दिलेले आहे ठरवून. त्याचा डेमो आत्ताच आपण पाहिला. तर माझी सर्व गणेशोत्सव मंडळ राहतील, साठे जयंती मंडळ राहतील, या सगळ्यांना आवाहन आहे माझं की त्यांनी डॉल्बी किंवा इतर कोणत्याही मोठ्या ध्वनी प्रदूषण करणाऱ्या यंत्रणेचा वापर न करता ध्वनी प्रदूषण कायद्याच्या नियमांमध्ये राहून शांततेत आणि सौहार्दानं सर्व धार्मिक सण उत्सव आणि जयंती मिरवणुका पार पाडाव्यात. आणि पोलिसांचं सहकार्य तर आहेच, पण आपलं सहकार्यही ध्वनी प्रदूषण कायद्याअंतर्गत होणाऱ्या कारवाईमध्ये राहावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
लोहा पोलीस स्टेशन अंतर्गत, लोहा शहरा तालुका अंतर्गत साऊंड लेवल मीटर जे ते लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब विठ्ठल पाटील, शेख साहेब आणि कातोडे साहेब आणि त्यांचे पूर्ण टीम अतिशय चांगला उपक्रम या लोहा शहरामधून जे जयंतीनिमित्त असो, जे सार्वजनिक कार्यक्रम असो, जे साऊंड लेवल मीटर जे त्यांनी आज येऊन आम्हा सर्व नागरिकांना, सर्वसामान्य लोकांना आणि सर्वांना त्यांनी ते जे काय मशीन असते ते पटून इथं आम्हाला समजायला दाखवलेलं आहे. आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो की त्यांनी जे आज सांगितलं जेणेकरून समधी आम्हाला आज गरज आहे, जे ध्वनी प्रदूषण आज चाललं आहे त्याला आळा घालण्यासाठी आज पोलीस निरीक्षक साहेबांनी अतिशय चांगला उपक्रम आणून आणि हे जे मीटर जे आणून आज आम्हाला माहिती दिली त्याचा आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत पण करतो. असं त्यांनी सहकार्य करावे. सर्व
मीटर रिडिंग लेवल आहे, यामध्ये आपल्याला साऊंडचा आवाज किती प्रमाणामध्ये, म्हणजे रेग्युलर आवाज आणि ध्वनी प्रक्षेपण म्हणजे DJ, mic, speaker, भोंगे लावल्यानंतर त्याचा आवाज रेग्युलर आवाजापेक्षा किती प्रमाण जास्त आहे हे पाहण्यासाठी नॉईज लेवल मीटर मशीनचा वापर करून त्यावर कायदेशीर कारवाई करता येईल.
कॅमेरे.
त्यामध्ये आपल्याला रेग्युलर आवाजाचे एक प्रिंट काढून नंतर साऊंड सिस्टीमच्या आवाजाचे लेवल किती आहे हे पाहून नंतर त्या प्रिंटवर आपल्याला समजतं. रेग्युलर दोन्हीही त्यामध्ये प्रिंट येतात, रेग्युलर आणि साऊंड सिस्टीमचा आवाज, म्हणजे जो रेग्युलर आपण बोलताना जो आवाज आहे त्यापेक्षा 10 ते 15 पटीने वाढल्यानंतर तो आपल्याला दोन्ही टप्पे दाखवतो, एक रेग्युलर आणि साऊंड सिस्टीमचा आवाज. त्यामध्ये हे असं त्याला प्रिंटर आहे, मशीन लावून त्यानंतर ते झाल्यानंतर मॅक्झिमम लेवल आणि मिनिमम लेवल दाखवलं जातं. त्यानंतर इथून प्रिंटमध्ये आपल्याला ते समजतं.
प्रतिनिधी Feroz Maniyar, NTV news Marathi, Loha, Nanded.